कर्मचाऱ्यांचे देयके अदा करण्यासाठी निधीचे वितरण दिनांक 27 मार्च 2025चा शासन निर्णय निर्गमित. कर्मचाऱ्यांचे देयके अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 27 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील जिल्हा परिषद, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित या शाळांमधील घड्याळी तासिका तत्वावर तसेच नियमित कर्मचाऱ्यांच्या रजा कालावधीत तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे जवळपास 2 वर्षापासूनचे मानधन अदा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील जिल्हा परिषद, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील घड्याळी तासिका तत्वावर नियमित कर्मचाऱ्यांच्या रजा कालावधीत तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मानधनाचा खर्च सहाय्यक अनुदाने, वेतन यामधून भागविण्यात येत होता. परंतु सन 2023-24 पासून सर्व प्रकारचे देयके शालार्थ प्रणालीमार्फत ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याबाबत निर्देश असल्यामुळे जवळपास 2 वर्षापासूनचे घड्याळी तासिका तत्वावर तसेच रजा कालावधीतील तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त कर्मचाऱ्यांचे मानधन अदा करणे बाकी होते. त्या अनुषंगाने 10 कंत्राटी सेवा अंतर्गत सदर शासन निर्णयामध्ये नमूद लेखाशीर्षाखाली पुरवणी मागणीद्वारे वित्त विभागाच्या शासन परिपत्रकानुसार अनुदान उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तसेच मंजूर व वितरित करण्यास सदर निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये लेखाशीर्ष निहाय अर्थसंकल्पीय व पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेला निधी व वितरित करण्यात येत असलेला निधी नमूद करण्यात आलेला आहे. या संबंधित GR आपण सध्या BRAMHAND NEWS चॅनलच्या स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole.